आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतच्या कामकाजावरून वाद उफाळून आला आहे. गावामधील काही ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन ग्रामपंचायतीमधील विस्तार अधिकारी यांच्या चौकशी अहवालाचा दाखला देत सरपंच मनीषा नाहाटा यांना अपात्र ठरवावं तसेच ग्रामसेवक प्रवीण कराळे यांना निलंबित करावं अशी मागणी केली. यावेळी ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे आणि राजेंद्र काकडे तसेच संतोष गोरखे आणि भाजप तालुका अध्यक्ष अजित काकडे यांनी उपस्थित पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. यावर दुसरीकडे राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी देखील स्वतंत्र पत्रकार परिषद घेत आरोपांचं खंडन केलं. त्यांनी स्पष्ट केलं की आमच्या कुटुंबावरती आणि माझ्यावरती हेतुपुरस्सर बदनामी करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. पंचायत समितीचे जिल्हा परिषदेला जो अहवाल दिला आहे त्यावरती जिल्हा परिषद जी कारवाई करेल ती आम्हाला मान्य असेल आणि याआधी विरोधकांनी खोटे आरोप करून आमचे नाव खराब करण्याचा प्रयत्न केला आहे असं त्यांनी म्हटलं. तर या आरोप प्रत्यारोपांमुळे लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायत पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. पुढील काळामध्ये जिल्हा परिषदेच्या कारवाईकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतच्या चौकशी अहवालामध्ये या ठिकाणी चौकशी अहवाल प्राप्त झाला आहे. या चौकशी अहवालामध्ये ग्रामनिधीमध्ये तब्बल सव्वीस लाख रुपयाचा आर्थिक अनियमितता या ठिकाणी अहवालामध्ये प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पाणी पुरवठा विभागामध्ये सत्तावन्न चोपन्न हजाराची या ठिकाणी अनियमितता दर्शवली आहे आणि या ठिकाणी जी सौर ऊर्जेसाठी जागा देण्यात आली चौऱ्याहत्तर एकर, यामध्ये जी वृक्षतोड झाली त्या वृक्षतोडीदरम्यान दोन लाख च चौऱ्या बावीस हजार रुपये या ठिकाणी बँकेत न भरता स्वतः या ठिकाणी मा वापरण्यात आले आणि पाच महिन्यांनी अहवाल आपलं चौकशी सुरू झाल्यानंतर ते पैसे भरण्यात आलेले आहेत. त्यानंतर बाजार निलाव आहे. बाजार निलाव दोन हजार तेवीस चोवीसचा निलाव झाला. या निलावाची रक्कम होती एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये. ही चौकशी अहवाल प्राप्त होईपर्यंत ही आवा रक्कम ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये भरण्यात आली नाही. असा एकूण मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचबरोबर स्वतः सरपंचपती यांनी लाकडाचे ठेकेदार जे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जागा देण्यात आली त्या ठिकाणी त्यामध्ये वृक्षतोड झाली. या वृक्षतोडीच्या ठेकेदाराकडून स्वतः त्या सरपंचपती यांनी फोनपेद्वारे रक्कम कमिशन रक्कम घेण्यात आली आहे. या ठिकाणी त्याचेही पुरावे आम्ही आपल्याला सादर करीत आहोत. या सर्व अनुषंगाने आमची प्रमुख मागणी आहे की अशा भ्रष्टाचार भ्रष्टाचारी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर तत्काळ कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे.
नमस्कार. या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती देण्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद बोलवली. त्याचं कारण मला सकाळी असं समजलं की माझ्या गावातल्या काही विरोधकांनी या ठिकाणी सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि माझ्यावर आणि माझ्या धर्मपत्नीवर या ठिकाणी आरोप केले. मी आपल्याला एकच सांगतो, लोणी ग्रामपंचायत आणि लोणी गावातले लोक ही माझ्यासाठी आत्मा आहे. ती लोक माझ्यासाठी दैवत आहेत. ज्यांनी आमच्या घरात फक्त तीन मतं असताना ज्या गावाने मला गेली पंचवीस वर्ष त्या गावाचं नेतृत्व करायची संधी दिली, त्या गावाची प्रतारणा मी कशी करू शकतो? परंतु ह्या लोकांना एक सल आहे आमच्याविषयी आणि म्हणून हे खोटे नाटे आरोप करतात, काहीतरी खोटे नाटे षडयंत्र आमच्या विरोधात रचतात. उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी नेते आदरणीय अजितदादा श्रीगोंद्यामध्ये येत आहेत आणि मग अजितदादांना काहीतरी अशा प्रकारची पत्रकार परिषद घ्यायची, पेपरला बातम्या छापून आणायच्या आणि बाळासाहेब नाटाने असं केलं, बाळासाहेब नाटाने तसं केलं असं सांगून त्या ठिकाणी अजितदादांकडं ते माहिती द्यायच्या. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अजितदादा या हलक्या कानाचे नाहीत. अजितदादांना बाळासाहेब नाटा कोण आहे आणि बाळासाहेब नाटा काय करतात हे सगळं माहिती. मी महाराष्ट्र राज्याच्या बाजार समितीचा माझ्या बोर्डामध्ये तीन आमदार, एक खासदार, तीन साखर कारखान्याचे चेअरमन एवढे सगळे असताना मला चेअरमन दादांनी का केलं? ही लोक जाणीवपूर्वक आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी बदनामी करण्याचं षडयंत्र गेली अनेक वर्ष हे करतायत. मी कधीही प्रेस घेऊन त्याला उत्तर देण्याचं काम केलं नाही, पण आज प्रेसला उत्तर द्यायचं काम यासाठी केलं की उद्या राज्याचे नेते आदरणीय दादा या तालुक्यामध्ये येत आहेत आणि पत्रकारांनी काही चुकीच्या बातम्या माझ्या विरोधात छापू नये म्हणून त्याचा खुलासा करण्यासाठी मी या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. तुम्हाला जबाबदारीने सांगतो, केलेल्या आरोपामधला एक आरोप जरी सिद्ध झाला, एक माझ्या धर्मपत्नीच्या विरोधातला आणि माझ्या विरोधातला, तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन. मी जर परत राजकारण केलं तर दोन बापाचं होईन. माझी पत्नी ही अतिशय चांगल्या घरातली, चांगल्या कुटुंबातली, तिच्यावरती चांगले संस्कार झालेले आहेत. माझे वडील म्हणजे तिचे सासरे आमच्या गावाचं समाजभूषण होतं, त्यांची ती सून आहे. अतिशय चांगलं काम ती त्या ग्रामपंचायतमध्ये करती. पण गोळा करणारी माणसं जाणीवपूर्वक तिची बदनामी करायचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना माझं सांगणं आहे की आपण आत्तापर्यंत माहितीच्या अधिकारात चौऱ्याहत्तर अर्ज केले, या काही अर्जाचं दूध का दूध आणि पाणी का पाणी तुम्हाला करता आलं नाही. आणि आता जो हा पंच्याहत्तरावा अर्ज आपण आमच्या विरोधामध्ये केलाय की लाकडं तोडली आणि अमकं केली, ही भामटी माणसं आहेत, यांना सगळं माहिती. आम्ही कुठेही लाकडं तोडली नाही, आम्ही कुठेही काही त्याच्यात गैरप्रकार केला नाही, परंतु जाणीवपूर्वक आमची बदनामी करायची, आमच्या विरोधात षडयंत्र करायचं आणि आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं. परंतु तुम्हाला सांगतो, आम्ही भेट नाही, आम्ही हत्तीच्या काळजाचे आहेत. कसलाही आरोप करू द्या, त्या प्रत्येक आरोपाला उत्तर देण्याची आमची क्षमता आहे. एवढंच काय, पंचायत समितीने जो अहवाल तयार करून जिल्हा परिषदला पाठवलाय तो अहवाल जिल्हा परिषद त्याची चौकशी करते, कलेक्टर त्याची चौकशी करतायत, त्याची चौकशी होऊ द्या, आमच्यावरचा गुन्हा सिद्ध होऊ द्या आणि मग तुम्ही आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करा. कुठल्याही प्रकारच्या नुसतं चौकशीच्या अहवालावर माकड उड्या मारायच्या आणि आम्हाला बदनाम करायचं, ही तुम्हाला सांगतो ही सगळी माणसं ही खंडणी गोळा करणारी आहेत. ह्यांचे रेकॉर्ड आहेत माझ्याकडं. ह्यांनी चार चार पाच पाच लाख रुपये माझ्याकडून आत्तापर्यंत घेतलेत आणि कारण असताना आमच्यावरती त्या ठिकाणी आरोप करतायत. मी तुम्हाला एकच सांगतो की केलेल्या आरोपात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. ती ग्रामपंचायत आमची आदर्श ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतीचं अतिशय चांगलं काम चालू आहे. तुम्हाला सगळ्या पत्रकारांना मी निव निमंत्रण देतो, तुम्ही आमच्या गावामध्ये या. तुम्हाला आमचं ग्रामपंचायतचं कार्यालय, संस्थेचं कार्यालय, आम्ही गावामध्ये काय विकास काम केलंय, जलजीवनचं काम कसं चाललंय, हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. आमच्या गावातला गरीब माणूस, आमच्या गावातला सर्वसामान्य माणूस हा आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे आणि हीच या माणसांची सल आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही माणसं जाणीवपूर्वक आमचा त्या ठिकाणी बदनामी करायचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. मंडळी असतील नसतील मला माहीत नाही, मला कोणाचंच नाव घ्यायचं नाही. मला राजकारणामध्ये एकच शिकवलंय, जो अंगावर येईन त्याला शिंगावर घ्यायचं, मग ते कुठल्या पार्टीचा असो, अंगावर आला की त्याला शिंगावर घ्यायचं, एवढंच मला शिकवलेलं आहे.
म- प्रेसमध्ये आम्ही अ, आपणास माहिती दिली आहे. सदर चौऱ्याहत्तर एकरामध्ये झालेल्या वृक्षतोडीमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि यामध्ये सरपंच पतीने ऑनलाईन पैसे घेतलेले आहेत स्वतःच्या खात्यावरती. असा चौकशी अहवालात आम्ही हा चौकशी अहवाल सीओकडे पाठवलेला आहे आणि त्या क- कायदेशीर प्रक्रियेमध्ये न्या- न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्यामध्ये लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. अ, आर्थिक भ्रष्टाचार झालेला असून सरपंचांचं आणि अ, ग्रामपं ग्रामसेवकांचं दोघांचंही निलंबन होणं आवश्यक आहे व हे यामध्ये आम्हाला न्याय मिळणं आवश्यक आहे. मोठा भ्रष्टाचार झाल्यामुळे ग्रामपंचायतचं नुकसान झालेलं आहे. वृक्षतोड करून न- निसर्गाची हानी यामध्ये झालेली आहे. ते फोनपेचे सगळे रेकॉर्ड्स आपणास आप- आम्ही दिलेले आहेत. चौकशीमध्ये पण ते निष्पन्न झालेलं आहे की त- सरपंच पतीने ऑनलाईन कमिशन स्वतःच्या खात्यावर घेतलेलं आहे. त्यामुळे चौदा ग नुसार ते अपात्र ठरत आहेत आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन हा सरपंचांना अपात्र करण्याची कार्यवाही करावी ही आमची अपेक्षा असून.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.